जय शिवराय, जय भीम, जय संविधान. मी माननीय खासदार श्रीमंत छत्रपती राजे भोसले यांच्या गटाचे कैलासवासी भागीरथी संजय मोहिते नागठाणेकर इथून आम्ही उपोषणाला आमचा स्वातंत्र्य दिनाच्या उपोषणात आम्ही बसलेलो आहे. कारण की नागठाणे गावामध्ये आमच्यावरती जो अत्याचार झाला, ज्या आमच्या जमिनीचा श्रीरंग गोरे, ॲडव्होकेट प्रवीण गोरे यांनी आमच्या घरातील महिलांना फसवून त्यांना साठेखत करून घेतलं आणि त्या साठेखताचं करून जमिनी लाटण्याचा प्रयत्न करायचा चालला आहे. हरिभाऊ साळुंके, सचिन गाडगे, मातोश्री ज्वेलर्स या लोकांनी महिलांना आमच्या घरातल्या तुमचा व्यवहार करायचा म्हणून 2.5 एकर ही जागा त्यांनी बळकावण्याचा प्रयत्न केला, तर दस्त केलेला आहे. तर मी प्रशासनाला ही विनंती करतो की आज आमच्यावरती जो अत्याचार झालेला आहे, आज आमच्या शेतीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर योजनेचे विहीर आहे, स्वावलंबी योजनेची विहीर आहे, रमाई आवास योजनेचे घरकुल आहे, शेळी पालन आहे, आमचं पूर्ण उपजीविका आमच्या त्या जमिनी वाचताना त्यांनी आमच्या जमिनीचा दस्त केलेला आहे. आणि आम्हाला या गोष्टीसाठी आज आम्ही स्वातंत्र्य दिनानिमित्त आज अमर उपोषण करत आहे. आज या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, तसेच प्रशासन आहे, जिल्हाधिकारी आहेत, माननीय खासदार आहेत, आमदार आहेत, या सर्व प्रशासनाला मी विनंती करतो की आम्हाला या निवाडीचा आम्हाला न्याय मिळावा अशी मी प्रशासनाला विनंती करत आहे. जय भीम, जय संविधान, जय लहुजी, जय जय रमाई, जय भीम.